G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.
भाषणाला सुरुवात करतो. खरं तर गेली दहा बारा दिवस झालं रोहितदादा प्रत्येक गल्लीबोळीत फिरतायत, मतदारांच्या गाठीभेटी घेतायत, भविष्यातल्या समस्या समजून घेतायत. त्यामुळे विरोधकांची भलतीच तारांबळ उडालेली आहे. खरं तर त्यांना काय करावं आणि काय नाही करावं कळा नाही. मुंबईला राहायची सवय लागली, इकडं त्या गल्लीबोळात फिरायची वारी आली. आमदार रोहितदादा तर तळ ठोकून बसलेत, पण त्यांची भलतीच तारांबळ उडली. खरं तर लवाजमा घेऊन फिरण्याची सवय आणि आता गल्लीबोळातून फिरायची वेळ आल्यामुळं त्यांना अत्यंत या ठिकाणी बोर होत आहे. खरं तर जामखेड शहर हे बारा वार्डात बनलेलं आहे आणि बारा वार्डामध्ये आपण चोवीस उमेदवार दिलेले आहेत. बारा वार्डामध्ये भारतीय जनता पार्टीच्या बारा टोळ्या सक्रिय आहेत आणि ह्या बारा टोळ्यांच्या ताब्यात हे शहर द्यायचं का आमदार रोहितदादा यांनी उभा केलेल्या पंचवीस उमेदवारांच्या ताब्यात हे शहर द्यायचं, हे आता जनतेने उद्या ठरवायचं आहे. खरं तर शिक्षणाचा दर्जा वाढवायचा असेल, आरोग्याचा दर्जा वाढवायचा असेल, आपल्या शहराला पाण्याची व्यवस्था करायची असेल, स्वच्छता ठेवायची असेल तर आपल्याला हे शहर रोहितदादा यांनी उभा केलेले संध्या राळेभात आणि त्यांचे सगळे नव नगरसेवक यांच्या ताब्यात देण्याचं काम करावं लागणार आहे. खरं तर या शहरामध्ये ज्या त्रुटी आहेत, ज्या उणीवा आहेत, त्या जनतेने या ठिकाणी दादांना सांगितल्यात गेली पंधरा दिवस झालं आणि दादांनी त्या लिहून घेतल्यात. आगामी काळामध्ये त्याच्यावर त्यांना काम करायचं आहे. ज्या पद्धतीनं माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी उल्लेख केला की हक्कभंग आतापर्यंत महाराष्ट्रात कोणाकोणावर आला आणि रोज कोण कोण का महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात काय काय बोलते त्यांच्यावर कधी आला नाही. खरं तर लांबचं उदाहरण मी देणार नाही, पण दादांच्या विधानसभेच्या निवडणुकीला या ठिकाणी पाशाभाई आले होते आणि महिला आणि मुलींबद्दल त्यांच्या समोर कोणत्या स्तरावर जाऊन त्यांनी वक्तव्य केलं, त्यांच्यावर का नाही हे हक्कभंग आणला, एवढी तत्परता त्यांच्याबद्दल का नाही दाखवली. खरं तर रातोरात्र मुंबईचं ऑफिस जागो ठेवून मला नोटीस पाठवण्यासाठी एवढी रात्रभर धडपड केली. मी काय म्हटलं होतं की शहरातल्या ह्या मुली माता सुरक्षित नाहीत, हे शहर स्वच्छ करायचंय, शहराला चांगला दर्जा द्यायचा आहे, त्याची नोंद कुठे घेण्यात आली? पण नको त्या गोष्टीला आपण किती पाणी लावत बसले. खरं तर ते स्वतः मंत्री होते, त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी त्या पदाची गरिमा सांभाळण्याचा प्रयत्न केला.
त्यांनी आचारसंहितेचं उल्लंघन होणार नाही मागच्या निवडणुकीमध्ये नगर परिषदेच्या, यासाठी त्यांनी ह्या नगर परिषदेच्या हद्दीमध्ये फौजफाटा सरकारच्या गाड्या कधी आणल्या नाहीत. पण आता ते सभापती झाले, त्या पदाची त्यांनी काय गरिमा ठेवली? सरकारच्या गाड्या शहरामध्ये फिरतायत, सरकारच्या कर्मचाऱ्यांना घेऊन फिरताय, सरकारच्या गाड्याचं डिझेल तुम्ही उडवताय, सरकारच्या कर्मचाऱ्याला सरकारचा पैसा देताय. हा पैसा तुमच्या बापाचा नसून ह्या जनतेचा आहे आणि तो तुम्ही ह्या निवडणुकीसाठी वापरताय. याचं कुठेतरी भान ठेवलं पाहिजे ना. आपण त्या पदाची काय गरिमा ठेवली? अहो मंत्री महोदय, तुम्ही मंत्री असताना एकीकडे भारत देश स्वच्छ भारत अभियान राबवत होता आणि भर रस्त्यावर तुम्ही लघुशंका करत होता. तो व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्राने पाहिला, त्यावेळेस तुमच्यावर का नाही हक्क बनला आणला? त्याच्यावर तुमच्यावर कोणती कारवाई झाली? का झाली नाही? खरं तर त्या पदाची जी गरिमा असते त्यांनी स्वतःने ठेवली नाही. खरं तर दादा अभ्यास केला पाहिजे की अशा पदावर बसणाऱ्या माणसाला एखाद्या पक्षाचा पंचा गळ्यात टाकता येतो का? एखाद्या पक्षाची चिन्हाची टोपी डोक्यावर घालता येते का? एका पक्षाचे व्यासपीठावर भाषण करता येतं का? आणि या सरकारचा एवढा लवाजमा घेऊन फिरता येतं का? मोठं पद आहे तर मोठ्यासारखं वागा ना. काय चाललंय तुम्ही? ते पदाची काय इज्जत ठेवली का त्या? तुमच्या अगोदर भारतीय जनता पार्टीचे नास फरांदे सर या पदावर होते. त्यांनी याच मतदारसंघामध्ये दक्षिणेमधून लोकसभेची निवडणूक लढवली. त्यांनी ती गरिमा जपली त्या पदाची. त्यांनी कधी पोलिसांची गाडी वापरली नाही, त्यांनी सरकारची गाडी वापरली नाही. येथे गेली तीन महिने त्यांनी अहमदनगर दक्षिणमधून निवडणूक करताना प्रचार केला, फिरले ते गावगाव, कधी सरकारची गाडी वापरली नाही. मग त्यावेळेस ते पद सभापती पद होतं. तुम्ही काय संवैधानिक पद म्हणता त्याला, लोकशाहीचं पद म्हणता त्याला? आता तुमच्या टायमाला त्याची कुठे गेली गरिमा? का ते गरिमा तुम्ही पाण्यात येऊन बुडवली? आमच्यासारखे बोललं की लोक की तुम्हाला दिसतं, पण तुम्ही काय त्या पदाचा वापर चाललाय याचं कुठं त्यांनी त्यांनी आत्मनिरीक्षण केलं पाहिजे. खरं तर एक वाईट घटना तुम्हाला या ठिकाणी मी सांगायची गरज नाही, पण सांगतो. माणूस किती सहन करतो. माझ्या आईचं वय ऐंशी वर्षे आहे, तिला ऐकायला येत नाही, कानात मशीन आहे, तिला दिसायला कमी आहे, डोळ्याला चष्मा आहे, तिला चालता येत नाही, हातात काठी आहे. आणि तुमचा सगळा सोयरा शेंडगे नावाचा माझ्या मोबाईलवर व्हॉट्सअप मेसेज करतो आणि माझ्या आईची इज्जत काढतो. हाच जर माझ्या काय सगळ्या सोयऱ्याने, माझ्या पाहुण्या रावळ्याने तुमच्या मोबाईलवर तोच मेसेज टाकला, तुम्हाला कसं वाटेल? त्याची कोणती कारवाई करणार तुम्ही? एक सांगतो तुम्हाला, बीड जिल्ह्यामध्ये मागील दोन तीन वर्षापासून वेगळ्या पद्धतीचं राजकारणाने रंग घेतलाय, रूप घेतलाय. त्या पद्धतीचं राजकारण सगळ्या सोयऱ्याचं, पाहुण्या रावळ्याचं तुम्ही जामखेडमध्ये आणू नका, ते तुम्हाला परवडणार नाही.
अशा वाईट पद्धतीनं राजकारणाची तुम्ही पद्धत या जामखेडमध्ये आणू नका. मी भारतीय जनता पार्टीत काम करत असताना गोपीनाथ मुंडे साहेबांना माझा नेता मानला, खासदार दिलीप गांधी यांना नेता मानलं, अभय आगरकर यांना नेता मानलं, प्रमोद महाजनांना नेता मानलं, सूर्यभान वाडेंना नेता मानलं. हे सर्व माणसं वेगवेगळ्या जातीचे होते. मी मराठा जातीचा होतो तरी मी यांना माझा नेता मानलं. मी कधी जातीवादी वागलो नाही, वागत नाही, वागणारही नाही. पण आपण ज्या पद्धतीने सध्या वागायला लागलेला आहात, आपल्या सगळ्या सोयऱ्याला जरा समजून सांगा. आणि जर मी माझे सगळे सोयरे रस्त्यावर सोडले तुम्हाला रस्त्याने वागता येणार नाही, एवढं लक्षात ठेवून चला. कोणाचा बदला कुठं काढायचा, कोणाचा काटा कुठं काढायचा हे तुम्ही चांगले शिकलेला आहात. दोन हजार नऊला आणि दोन हजार चौदाला तुमच्या व्यासपीठावरून मी पुढच्या उमेदवारांना ठोकलं, बोललो, त्यावेळेस तुम्हाला फार गुदगुल्या झाल्या नाही का? फार मस्त वाटलं, गारगार वाटलं. आता ह्या व्यासपीठावरून तुम्हाला बोललेलं कसं वाईट वाटतंय नाही का? स्वतःचं ठेवायचं झाकून, लोकांचं बघायचं वाकून, त्या पद्धतीत चाललेलं तुमचा सगळा खेळ आहे. जनतेने तुम्हाला ओळखलेलं आहे, नाकारलेलं आहे. आता परत तुम्ही वेगळ्या पद्धतीची सोंग घेऊन इथं वागण्याचा प्रयत्न करतात. खरं तर पत्रकार बंधूंना मला सांगायचं आहे, हा भारत देश आपला एकोणतीस राज्य, सात केंद्र प्रदेश, केंद्रशासित प्रदेश, एकोणतीस आणि सात छत्तीस राज्य म्हणून बनलेला आहे. हा माझा भारत देश आहे. पण या देशामध्ये फक्त सहाच दे राज्यांमध्ये, या देशातील फक्त सहाच राज्यांमध्ये विधान परिषद नावाचं सभागृह आहे. तीस राज्यामध्ये हे सभागृह नाही. हे विचार करण्याचं काम आहे. कर्जत जामखेडची जनता विचार करते अशा पद्धतीनं काय आहे नेमकं की सहाच राज्यामध्ये हे सभागृह आहे, बाकी कुठं नाही. मला आलेली नोटीस मी बारकाईने वाचली, टेबलवर ठेवून मी जामखेडला आलो, प्रचारात होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी झोपून उठलो, त्या नोटीच्या खाली पेनाने लिहिलेलं होतं की सारांश होता त्याच्यामध्ये लिहिला, पेनाने लिहिलं त्याच्या खाली एका छोट्या मुलाने आमच्या शेजारचा, त्याचं नाव चिंटे आहे, त्यांनी ती वाचली नोटीस आणि खाली लिहिलं सारांश, चुप बस, गप बस, जास्त बोलू नको. म्हणजे आठ दहा पानाची नोटीस त्या छोट्या मुलाने चौथीत शिकणाऱ्या ती लिहिलं. मला चिंट्या ही तू काय लिहिलं? तेव्हा आमच्या गुरुजी सांगतात की एखादा आशय असेल, एखादा विषय असेल, तो अवघ्या कमी शब्दात मांडायचा. ही मी आठ पानं वाचली आणि त्याचा आशय असा होता की चुप बस, गप बस, जास्त बोलू नको. माझा आवाज दाबण्याचा ह्यांना त्यांनी केलेला हा प्रयत्न होता. खरं तर किती लोकांचे तुम्ही आवाज दाबणार आहात? देश पातळी तुमचं रोजच चाललंय, पण जामखेडमध्ये सुद्धा आता तुम्ही खेळ सुरू केलाय, हा खेळ तुम्ही करू नका अशी माझी तुम्हाला विनंती आहे. खरं तर लातूरला त्यांचं भाषण होतं, त्यांना तिथं बोलवलं होतं, सभापती झाले म्हणून सत्कार ठेवला काय मला माहीत नव्हतं, पण त्या सभेमध्ये त्यांनी एक वाक्य काढलं की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार यांना मी जर म्हणलं बस तर बसावं लागतं, ओट उठावं लागतं. मला ज्याने पाडलंय त्याला सुद्धा मी म्हणेन बस ओट, म्हणजे रोहितदादांना. अहो दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मला वाटतं फडणवीस येत असतील, एकदा म्हणून बघा बरं, बस ओट, खुर्ची जाईन. एवढं नका म्हणू, अजितदादाला म्हणा, आपल्या शेजारचे बघा थोडी ओळख. बरं दादा ओट, दादा बस, जुळतं का बघा बरं. जाऊन त्या थोडी एकनाथ शिंदे माइल्ड असं म्हणतात, माझा काय अनुभव नाही, त्यांना म्हणायचं बस ओट, जमतंय का? कशाला एवढे लांब जायचंय? आपल्या नगर जिल्ह्याचे पालकमंत्री त्याच सरकारमध्ये विखे पाटील, एकदा म्हणून बघा बरं त्यांना काय होईल. काय जॅकी हाणता राव, आम्ही बोललो की लगेच नोटीस, रातभर मंत्रालय जाग. काय केलंय असं अतिरेकीत का काय मी? आणि परत म्हणायचं की बोलण्याचं स्वातंत्र्य आहे देशामध्ये. काय वाईट बोललो होतं आम्ही? आम्ही म्हणलं का तुम्ही हे धंदा करता, तो धंदा करता, अमकं करता, नाही ना म्हणलं काय. तेव्हा त्यांनी दादा डायलॉग मारला, म्हणले मी जरी पडलो असलो तर तो डायलॉग होता बाजीगर पिक्चरमधला. ते म्हणले हार कर भी जीतने वाले को बाजीगर कहते हैं, हार कर भी जीतने वाले जीतने वाले को बाजीगर कहते हैं. हा डायलॉग त्यांनी वापरला होता, परंतु हा डायलॉग असा नसून तो हा डायलॉग असा आहे असे ते म्हणाले होते, हार तो हार कर जीतने वालों को राम शिंदे कहते हैं, हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं. पण हा डायलॉग असा नसून हार कर जीतने वाले को राम शिंदे कहते हैं. आता ह्या पदावर बसलेल्या माणसाने हे शब्द काढावात का? तुम्ही सांगा, खरं आहे का खोटे? हं? काय वाटतं तुम्हाला? ह्या पदाची गरिमा राहिली, प्रतिष्ठा राहिली? आणि तर खरं तर त्यांच्या डायलॉगला माझा सूत्र देण्याची माझी इच्छा आहे, इंसान वो नहीं है जो हवा के साथ चले, इंसान वो नहीं है जो हवा के साथ चले, इंसान वो है जो हवा का रुख बदल दे, इंसान वो है जो हक हवा का रुख बदल दे, उसे सूर्यकांत नाना कहते हैं. तुम्हालाच लय फेकता येतो वेग, फेका फेकीला तर मग तुम्हाला मी कवाच ऐकूच नाही, कुठं नेऊन फेकीन सापडायचे सुद्धा नाही तुम्ही. आता तुमच्या कोर्टात माझा चेंडू गेलाय, ते म्हणले आता आल्यावर सांगतो. सांगा बाबा, आता काय तुमचं सरकार आहे, त्याला पर्याय नाही, काय होईल ते होईन. फक्त ह्या जनतेने विनंती करेल, तुम्ही दादाची साथ सोडू नका. दोन तारखेला उद्याच्या काय कारवाई व्हायची ते होऊन दे.
रस्त्यावर येतो, बोलतो, सगळी तयारी करून ठेवली, सगळं नीटनाटके पदशीर. मुंबईला रोज तारखा टाका, राहायलाच तिथे येणार आहे. हा दादाचा आमदार निवास ॲट पोस्ट आणि शकरा. मी नाही घाबरत तुमच्या कारवाईला, करा तुम्ही, तुमचं स्वातंत्र्य आहे. फक्त कोणाला किती ताणायचं आणि कोणाला किती पिळायचं हे जरा लक्षात ठेवा. गल्लीबोळातून फिरताना काही चिलीपिली कार्यकर्ते त्यांचे, काही चिलीपिली कार्यकर्ते चिवचिव करताना मला समजलंय, काही त्यांची चिलीपिली कार्यकर्ते चिवचिव करताना मला समजलंय. खरं तर ही चिलीपिली का चिवचिव करतायत, त्यांना वाटतंय आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये साहेबांना खुश करून, सरांना खुश करून, सभापतीला खुश करून आपल्याला तिकीट मिळेल का, यासाठी त्यांची चाललेली धडपड आहे. खरं तर या ठिकाणी एका वक्त्याने बरेच गरळ वकली. तो भाजपच्या व्यासपीठावरून बोलतो, तो राजकीय गुंड आहे, तो गुंडांना सांभाळतो, त्याचा भाजपला फायदा होतो, त्याचा प्रपंच त्याच्यावर चालतो. त्या गुंडाने दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसला रोहितदादाला सहकार्य अंधारातून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष केलंय असं भारतीय जनता पार्टीत लोक सांगतात. मीही ते ऐकलंय, त्यामुळे त्याची या ठिकाणी मी धन्यवाद मानेल. त्यांनी आमच्यावर टीका करावी का? दुसरा आमचा खर्ड्याचे जुने सहकारी, ते म्हणतात आमची हॉटेलिंग काढली त्यांनी. खरं तर जो घरामध्ये बनावट दारू बनवतो त्याने आमच्यावर बोलाव का? जो बनावट दारू बनवून हॉटेलात नेऊन इकितो, गोरगरिबाला पाजितो, त्याने आमच्यावर बोलाव का? जो सोरटचं पान बाजारात चालितो, आली छत्री आली बकेट, त्याने आमच्यावर बोलाव का? जो मटकाची पिढी चालितो, क्लोज ओपन कल्याण मुंबई, त्याने आमच्यावर बोलाव का? जो अवैध वाहतूक करतो, चलो खरडा खरडा खरड्याहून गाडी भरताना चलो जामखेड जामखेड, त्याने आमच्या बोलाव का? अरे बेटे हो, तुमच्या दोघाची लायकी माझ्याशी बरोबर करण्याची नाही. तुम्ही माझ्या नादी लागू नका, तुमचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. मला बोलायला तुम्ही लावू नका. खरं तर त्यांना माझे उत्तर द्यायचंय, तुम्ही किती चिवचिव करा, सौ सुनार की एक लोहार की, तुम्ही माझ्या अजिबात नादी लागू नका. आणि मित्रांनो, तुमच्या दोघांनाही भारतीय जनता पार्टीकडून आगामी काळात पंचायत समिती जिल्हा परिषदेचं तिकीट मिळो अशी सदिच्छा शुभेच्छा तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि उद्याच्या येणाऱ्या दोन तारखेला म्हणजेच उद्याच सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपल्या गल्लीमध्ये वार्डामध्ये पूर्ण वेळ काम करा. रोहितदादाने दिलेल्या उमेदवारांना भरपूर मतं द्या. त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, त्याला मतं द्या. आणि या ठिकाणी जर शहराचा विकास होत असेल, शहराला शिस्त लागत असेल, शहरातल्या माझ्या माता भगिनी सुखरूप राहत असतील, विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळत असेल, चांगला आरोग्यासाठी सेवा आपल्याला मिळत असेल तर तुम्ही सर्वांना दादाची साथ द्या. माझ्यावर काय नोटीस निघली ते निघू द्या, त्याचा काय निघाला ते लागू द्या, मी ते भोगीन, पण तुम्ही दादाच्या उमेदवारांना उद्या भरभरून मत द्या असं तुम्हाला हात जोडतो, पाया पडतो, विनंती करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.